टाळी वाजवा बरं एकदा. पापी पुरुषाची कथा आपण पाहिली, त्यानंतर दुसरी कथा एका पापी स्त्रीची कथा आपण ऐकली. त्या पापी स्त्रीचं नाव काय? चंचुला. देवराज आणि चंचुला यांचा उद्धार शिवमहापुराणानं केलाच केला, पण ज्याला पिशाच योनी प्राप्त झाली होती चंचुलेचा पती बिंदुक, त्या पिशाच्याला सुद्धा त्या पिशाच योनीतून त्याची मुक्तता शिवमहापुराणानं केली आहे. असं हे श्री शिवमहापुराण तुम्ही आम्ही महद्भाग्यानं या ठिकाणी श्रवण करतोय. ही कथा सुतजी 88,000 शौनकादी ऋषींना सांगतायत. शिवमहापुराणाचं महात्म्य सांगितलं. या दोनही कथा 88,000 शौनकादी ऋषींनी ऐकल्या, दोन्ही कथा श्रवण केल्या आणि सुतजींनी पुढे सांगावं, फक्त या दोघांचा किंवा तिघांचाच उद्धार शिवमहापुराणानं केला नाही, तर जे साधू आहेत, जे संत आहेत, अशा नारदांचं दुःख सुद्धा या शिवमहापुराण कथेनं संपवलं. सुतजी सांगतायत, ऐकणारे 88,000 शौनकादी ऋषी आहेत. या ऋषींनी ज्या वेळेला ऐकावं की अरे नारदांचं दुःख या शिवमहापुराण कथेनं संपवलं, विचार मनामध्ये आला, लगेच प्रश्न केला, सुतजी तुम्ही सांगता नारदांचं दुःख या शिवमहापुराण कथेनं संपवलं, नारदजी तर एक साधू आहेत, नारदजी संत आहेत, नारदजींना नेमकं कोणतं दुःख झालं ज्या दुःखातून मुक्तता शिवमहापुराण ग्रंथानं केली आहे, शिवमहापुराण कथेनं केली आहे, असं कोणतं दुःख नारदांना झालं? म्हटले नारदजी तर नेहमी भगवंताच्या नामाचं चिंतन करत असतात. नारदजी माहिती आहेत सर्वांना? मागच्या माता वर्ग हो की नाही? नारदजी माहिती आहेत का? नारदजींना आपण शेंडीवाले बाबा सुद्धा म्हणतो. पहा, अजून एक नाव आहे कळीचा, माहिती आहे ना? ते नेहमी कळी करतात, ते कळी करतात पहा, पण त्यांनी केलेल्या कळीमधून समोरच्याचं हितच होतं, हितच दडलेलं असतं. त्यांच्या कळी वेगळ्या आणि तुमच्या आमच्या कळी, आपण कळी करतो त्यातून समोरच्याचं 100% वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. नारदजी ज्या कळी करतात त्या समोरच्याच्या हिताच्या असतात.
त्यात काहीतरी तथ्य, काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्ट दडलेली असते. नारदजी खरं पाहिलं तर कळीचे नसून कळकळीचे आहेत, कारण ते साधू आहेत, संत आहेत. हे नारदजी नित्यानं भगवंताच्या नामाचं चिंतन करतात. मी समोर म्हणते, तुम्ही प्रत्येकानं टाळी वाजवून मुखानं नाम घ्यायचंय. चालेल? सर्वांनी भजन करायचंय. नारायण श्रीमद नारायण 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 नारायण.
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 श्रीमद नारायण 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 नारायण.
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 नारायण श्रीमद नारायण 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 नारायण. नारायण श्रीमद नारायण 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 नारायण.
नारायण श्रीमद नारायण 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 नारायण. नारायण श्रीमद नारायण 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 नारायण.
जय हो, जय हो. जय हो.
नारायण श्रीमद नारायण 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 श्रीमद नारायण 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 नारायण. नारायण नामाचं चिंतन नारदजी नेहमी करतात. 88,000 शौनकादी ऋषींनी विचारावं सूतजींना, मुनिवर्य, जे नारदजी नेहमी भगवंताच्या नामाचं चिंतन करतात, नेहमी देवाचं नाव ज्यांच्या मुखामध्ये आहे, जे साधू आहेत, जे संत आहेत, त्यांना नेमकं कशाचं दुःख? संतांना साधूंना कुठे दुःख होतं का? सूतजींनी आता सांगावं, मी तुम्हाला विस्तारपूर्वक सगळीच कथा सांगतो. फक्त नारदजींचं दुःख शिवमहापुराणानं कसं संपवलं एवढंच सांगून उपयोग नाही, तर नेमकं कोणतं दुःख होतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगून जातो. ऐकायचंय ना तुम्हाला सगळ्यांना? ताट फ्रेश बसा बरं एकदा, चेहरे हसरे ठेवा. पहा, सूतजींनी सांगावं, एकदा नारदजी तपाला बसले. तप करण्याचा विचार मनामध्ये आला. तपाला बसलेत. ज्या ठिकाणी नारदजी तपाला बसलेत त्या ठिकाणाचं वर्णन शिवमहापुराणामध्ये आलं. सुंदर असा श्लोक आहे पहा. हिमशैल गुहा काची देका परमशोभना, यत्समीपे सुरनदी सदा वहति वेगतः, तत्राश्रमो महादिव्यो नानाशोभासमन्वितः, तपोर्थं स ययौ तत्र नारदो दिव्यदर्शनः. हिमशैल गुहा काची देका परमशोभना. हिमालय पर्वतरांगांमध्ये नव्हे नव्हे हिमालय पर्वतावरती एक शोभा संपन्न गुफा आहे. यत समीपे सुरनदी सदा वहती वेगतः. ज्या ठिकाणी पहा जवळच समीपच गंगा नदी वाहते हिमालय पर्वतामध्ये.
अगदी गंगा नदीच्या काठावर जवळ एक आश्रम आहे. तत्राश्रमो महादिव्यो नाना शोभा समन्वितः तपोर्थम स ययौ तत्र नारदो दिव्य दर्शनः. त्या नदीच्या जवळ एक आश्रम आणि त्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी नारदजी तपाला बसलेत. तप करायला सुरुवात केली आहे. नारदजी तप चालू करतात, तपाला बसलेत. अगदी एकाग्रतेनं, श्रद्धेनं, निष्ठेनं नामचिंतन चालू आहे. तप करायला लागले. अनेको दिवस झाले नारदजींचं ते तप चालूच आहे. जसं जसं तप वाढत जातंय तसं तसं इंद्राला चिंता पडायला लागली. पहा, इंद्र काळजीत पडायला लागला का? तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, अनेकदा कथा कीर्तनामधून आपण श्रवण करत असतो की अमुक अमुक भक्तानं, भक्त घ्या किंवा कोणी दैत्य राक्षस घ्या, कोणीही तप करायला लागलं, तपाचा प्रभाव वाढला की लगेच इंद्राला काळजी पडते. इंद्राला वाटतं, अरे याचं तप वाढलं आणि भगवान प्रसन्न झाले तर यानं भगवंताकडे माझं राज्यपद मागून घेतलं तर, जर माझं राज्यपद मागून घेतलं तर हातची सत्ता जाईल. सत्ताधाऱ्याला सत्ता जाण्याची भीती असते. इंद्र काळजीत पडला, अरे नारदांचं तप वाढत चाललंय आणि हे असंच वाढत राहिलं तर भगवान प्रसन्न होतील आणि जर नारदांनी माझी राजगादी मागितली, माझं राज्य मागितलं तर अनर्थ होऊन जाईल, माझ्या हातची सत्ता जाईल. चुकीचा विचार इंद्र करतोय. नारदजींच्या असं काही मनी ध्यानी सुद्धा नाही, पण इंद्र विचार करतोय. आणि इंद्र पहा एक प्रकारे जळाऊ वृत्तीचा आहे. पहा बरं, जळाऊ वृत्तीचा इंद्र आहे. तुम्हा आम्हा लोकांना समाजामध्ये सुद्धा ही वृत्ती पाहायला मिळते. आज आमचं होतं असं की आम्ही स्वतःच्या दुःखानं कमी दुःखी असतो, पण समोरच्याचं सुख पाहून जास्त दुःखी असतो. लक्षात येतंय ना? आपल्या दुःखानं कमी दुःखी, पण समोरच्याचं चांगलं होतंय ना याचं जास्त दुःख आपल्याला वाटतं. कांदा तुमच्याकडे पिकतो? कांद्याचं पीक घेता का? शेजारच्याचा कांदा चांगल्या भावात गेला आणि स्वतःचा आपला कांदा कमी भावात गेला तर माणसाचं काय होतं? स्वतःचा कांदा कमी भावात गेला याचं दुःख त्याला होत नाही, कमी दुःख होतं. पण शेजारच्याचा कांदा माझ्यापेक्षा जास्त भावात गेला याचं त्याला जास्त दुःख होतं. होतं ना? किती प्रामाणिक आहेत तुम्ही?
इंद्र जळावू वृत्तीचा आहे आणि जळावू वृत्ती ही माणसामध्ये नसावी. पहा, अगदी आपल्या मराठीमध्ये एक सुंदर अशी म्हण किंवा एक वाक्य आहे पहा, माणसानं मळकं असावं पण जळकं नसावं. मळकं असलं, चार पैसे कमी असले तरी काही हरकत नाही, पण एकमेकावरती दुसऱ्याच्या चांगल्यावरती कधी जळू नये. शिकायचं यातून आपल्याला. समोरच्याबद्दल नेहमी अंतकरणामध्ये चांगला विचार ठेवायचा. तुम्ही जर समोरच्याचं हित, समोरच्याचं चांगलं, समोरच्याचं चांगलं पाहून घेण्याची क्षमता जर तुमच्याकडे असेल तर भविष्य तुमचं सुद्धा चांगलं असणार आहे. कारण आपण जर कुणाविषयी काही चुकीचा विचार अंतकरणात आणला नाही तर तो भगवान परमात्मा कधीतरी आपलं सुद्धा चांगलं करणार आहे. ही गोष्ट.